आता इथे मोठा हल्ला झाला, मोठा हल्ला झाला, हे कुठे होते? हे बाप बेटे कुठे होते? फॉरेनला होते ना. त्यांचे आज सर्व देश सांगतोय नाही, हे जे मोदी साहेबांनी जे उत्तर दिलं, जे मिलिटरीनी उत्तर दिलं, त्या उत्तराला पण हे म्हणतायत ना हे चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या कुठल्या दिशेने जाताय. म्हणून आज ठाकरे फॅमिलीचं या महाराष्ट्रामध्ये नाव आहे. या काही या चौकडीमुळे त्या ठाकरे फॅमिलीचं नाव हे लोक खराब करतायत. आजही आम्ही बोलताना तेच म्हणतो, उद्धव साहेब, आदित्य साहेब, आजही आम्ही बोलतोय, कारण तो आदर आहे. पण आदर हा माणूस किती दिवस ठेवलो? आज बापाला पण मुलगा सोडून जातो. ह्याचं कारण हे आहे की त्या वडिलांचं पण हे आहे की त्या वडिलांनी सर्वांना सामावून घेतलं पाहिजे. तुम्ही फक्त जवळच्यांना सामावून घेताय. आज जर तो सकाळचा भोंगा बंद झाला ना तर तो पक्ष वाढेल. जर ज्या दिवस हा भोंगा चालूच राहील ना त्या दिवस सर्व जातील.